प्रश्न 1. राजकुमारने ऐश्वर्याचं खरं चेहरा सगळ्यांसमोर का उघड केलं? उत्तर. राजकुमारने खूप काळ ऐश्वर्याच्या खोट्या आणि फसव्या स्वभावाला सहन केलं होतं. पण ज्या दिवशी त्याला कळलं की ती घरातील लोकांनाच फसवत आहे, तेव्हा त्याने सत्य सांगण्याचा निर्णय घेतला. ही घटना केवळ एका उघडकीची नव्हती, तर ती राजकुमारच्या नव्या जीवनाची सुरुवात होती. पुढे अशी शक्यता आहे की ऐश्वर्या या अपमानानंतर सूड घेईल आणि राजकुमारवर नवी कटकारस्थान रचेल. घरातला विश्वास पुन्हा तुटणार आणि हीच मालिकेतील पुढची मोठी वळण ठरणार आहे. प्रश्न 2. तिलोत्तमाचं मन राजकुमारकडे एवढं कठोर का झालं आहे? उत्तर. तिलोत्तमा आई असली तरी तिला वर्षानुवर्षे राजकुमारने दिलेल्या वेदनांचा परिणाम अजूनही मनात आहे. पण आता जेव्हा तिला कळलं की ऐश्वर्याचं सत्य काही वेगळंच आहे, तेव्हा तिच्या मनात अपराधीपणाही आहे. आता प्रेक्षकांना एक धक्का देणारा टर्न येऊ शकतो. तिलोत्तमा स्वतः ऐश्वर्याविरुद्ध उभी राहील आणि पहिल्यांदा आपल्या मुलाच्या बाजूने ठामपणे उभी राहील. प्रश्न 3. अमृताचं मन अजूनही राजकुमारकडे का ओढलं जातंय? उत्तर. अमृताचं प्रेम खरं होतं. ती कितीही रागावली तरी मनात अजूनही राजकुमारचं स्थान कोणी घेतलेलं नाही. तिचं नातं हे द्वेष आणि प्रेमाच्या संघर्षात अडकलं आहे. आता पुढे एक भावनिक प्रसंग येऊ शकतो. राजकुमार पुन्हा तिचं विश्वास संपादन करेल आणि अमृताला समजेल की ऐश्वर्याचं खोटं तिच्या आयुष्याचं सर्वात मोठं अपघात होतं. प्रश्न 4. सावलीने राजकुमारची जबाबदारी का घेतली? उत्तर. सावलीचं हृदय निष्पाप आहे. ती राजकुमारमध्ये बदल पाहते आणि त्याच्या चांगुलपणावर विश्वास ठेवते. हा निर्णय तिच्या आयुष्याला धोक्यात टाकू शकतो, कारण ऐश्वर्या तिच्यावर सूड घेण्याचा प्रयत्न करणार आहे. भविष्यात सावलीवर खोटा आरोप होण्याची शक्यता आहे आणि राजकुमार तिचं नाव स्वच्छ करण्यासाठी लढणार. प्रश्न 5. ऐश्वर्याने 8 लाख रुपयांच्या चोरीबाबत खोटं का बोललं? उत्तर. कारण ती स्वतः त्या पैशांच्या मागे होती. तिचं संपूर्ण प्लॅनिंग होतं राजकुमारला फसवून घराबाहेर काढायचं आणि मेंदळे कुटुंबावर पूर्ण नियंत्रण घ्यायचं. पण राजकुमारने पुरावे सादर करताच तिची सगळी खेळी संपली. आता पुढे ऐश्वर्या काय करणार? ती गायब होणार आणि परत नवा चेहरा घेऊन येणार, हेच पुढचं मोठं ट्विस्ट ठरेल. प्रश्न 6. नीलने अचानक या गोष्टीत प्रवेश का केला? उत्तर. नील म्हणजे एक असा कॅरेक्टर आहे जो नेहमी वेळ येताच सत्य उघड करतो. त्याचं येणं ऐश्वर्याच्या पतनाचं संकेत होतं. पुढे अशी शक्यता आहे की नील आणि राजकुमार एकत्र येऊन ऐश्वर्याच्या विरोधात मोठं मिशन रचतील आणि या दोघांची जोडीच मालिकेचं नवं केंद्र बनेल. प्रश्न 7. सारंगचा राजकुमारवरील विश्वास एवढा अढळ का आहे? उत्तर. कारण सारंगने पाहिलं आहे की राजकुमारने त्याचं आयुष्य वाचवलं. त्याचं प्रेम आणि नात्याचं नातं आता रक्तापेक्षा गहिरं झालं आहे. मात्र पुढे एक धक्का बसू शकतो. ऐश्वर्या सारंगला राजकुमार विरोधात उभं करण्याचा प्रयत्न करेल.
आणि तो प्रसंग मालिकेतला सर्वात मोठा ब्रेकिंग पॉइंट ठरेल. प्रश्न 8. ऐश्वर्याच्या खोट्यांमागे अजून कोण आहे? उत्तर. हा प्रश्न सध्या सगळ्यांच्या मनात आहे. अनेक संकेत आहेत की ऐश्वर्या एकटी नाही, तिच्यामागे कोणीतरी मोठं व्यक्तिमत्व आहे, ज्याचं उद्दिष्ट मेंदळे कुटुंब संपवणं आहे. कदाचित हा चेहरा पुढच्या भागात उघड होईल आणि तो चेहरा पाहून प्रेक्षक हादरून जातील. प्रश्न 9. राजकुमारचा पुढचा पाऊल काय असेल? उत्तर. राजकुमार आता थांबणार नाही. तो केवळ स्वतःचं नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचं नाव स्वच्छ करण्याच्या मिशनवर निघालाय. तो ऐश्वर्याचं गुन्हेगारी नेटवर्क उघड करण्यासाठी गुप्तपणे पुरावे गोळा करणार आहे. ही लढत भावनिक आणि धोकादायक दोन्ही असेल आणि हाच सिरियलचा रिडेम्पशन ट्रॅक ठरणार आहे. प्रश्न 10. मालिकेच्या पुढील भागात प्रेक्षकांना काय मोठा धक्का बसू शकतो? उत्तर. सगळ्यांना वाटतंय की ऐश्वर्या आता संपली, पण खरी गोष्ट उलट आहे. ती परत येणार आहे, एका नव्या ओळखीसह. कदाचित ती तिलोत्तमाच्या जवळची व्यक्ती बनून पुन्हा घरात प्रवेश करेल. आणि यावेळेस ती फक्त सूड नाही घेणार, तर राजकुमार आणि अमृताचं भविष्यच उद्ध्वस्त करणार आहे. पण लक्षात ठेवा, यावेळी राजकुमार एकटाच नाही, त्याच्यासोबत सावली आणि नील दोघंही असतील.